सलोनी, जसे की आपण पाहतोय, मी हडपसरच्या माळवाडी या परिसरामध्ये आलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय येत्या पुढच्या महिन्यामध्ये सत्तावीस ऑगस्टला गणपती बाप्पाच्या आगमनाची जोरदार तयारी हडपसरच्या माळवाडी परिसरामध्ये एकता हेच बल महारुद्र ढोल ताशा पथकाच्या वतीने या ठिकाणी आपण पाहतोय जोरदार गणपती बाप्पाच्या आगमनाची आणि त्यांच्या स्वागताची तयारी जी आहे ढोल ताशा पथकाच्या माध्यमातून केलं जाते. आपण या ठिकाणी पाहतोय असंख्य असे तरुण तरुणी जे आहेत या ठिकाणी एकत्र झाले आलेले आहेत आणि आपल्या ढोल ताशा पथकाच्या माध्यमातून गणपती बाप्पाच्या आगमनाची जोरदार तयारी ढोल ताशा वाजवून या ठिकाणी करत असतानाचं दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळते. आपल्यासोबत काही महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अं, जसं की आपण पाहतोय येत्या पुढच्या महिन्यामध्ये सत्तावीस ऑगस्टला गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी आपण रुद्र ढोल ताशा पथकाच्या माध्यमातून करत आहात. एकंदरीत या सगळ्या गोष्टीकडे पाहत असताना कसं वाटतंय काय?
खूप अ, छान वाटते, कारण गेले सात वर्ष मी अ, महारुद्र ढोलताशा पथकमध्ये आहे आणि अ, आधी स्कूल वगैरे कॉलेजपासून आम्ही संध्याकाळी इकडे यायचो. आता ऑफिस वगैरे स्टार्ट झाले तरी एकदम ते पॅकअप वगैरे वगैरे करून एकदम पळत पळत येतो प्रॅक्टिससाठी, कारण ते आवाजानेच एक एनर्जी येते आणि बाप्पासाठी काहीतरी करू वाटतं, यासाठी अ, येत असतो आम्ही इकडे.
खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर अ, असंख्य असे क्षेत्र आहे ज्या माध्यमातून आपण गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी करू शकतो, पण ढोल ताशाच्या अ, माध्यमातूनच केली पाहिजे असं का वाटतं?
कारण ढोल ताशा पथक ही आपली संस्कृती आहे आणि संस्कृती जपणं ही नवीन पिढीचं पण कर्तव्य आहे तेवढंच. आणि डीजे वगैरे हे तर सगळेच करतात आणि डीजेचा आवाज पण थोडा कर्कश वगैरे वाटतो असं माझं म्हणणं आहे. आणि ढोल ताशा पथक कसं संस्कृती पण आहे आणि एक वाईब पण येते, जसं जेनझी वगैरे आहेत त्यांना एक वाईब पण येते आणि म्हणजे सुख आहे, ढोल कमरेला बांधणं हे खूपच सुख आहे. तुम्ही जेवढे पण वादक आहे ना तेवढ्यांना विचारू शकता की ढोल कमरेला बांधून कसं वाटतं. फक्त किती पेन वगैरे असलं ना तरी त्यात खूप सुख मिळतं. एवढं दिवसभराचं खूप टेन्शन असतं, दुःख असतं, पण तुम्ही जेव्हा ढोल कमरेला बांधता ते सगळं फ्रस्ट्रेशन निघून जातं आणि खूप छान वाटतं तसं.
गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी करत असताना सातत्याने काही ना काही एक साकळं किंवा एक मागणं गणपती बाप्पाकडे येण्याच्या अ, मार्गावरती अ, करत असतो. मग असं काही एखादं साकळं किंवा मागणं यंदाच्या वर्षी गणपती बाप्पाकडे आपला काय आहे का?
आता नुकतंच तुम्ही पाहिलं असेल की खूप अ, अ, वेगवेगळ्या घटना घडल्यात सध्याच्या परिस्थितीमध्ये, तर अ, हेच मागणं मागेल की सर्व सुरळीत चालावं, चांगलं चालावं आणि जेवढे पण लोक आहेत त्यांना अजून आवड निर्माण व्हावी ढोल पथकाबद्दल आणि बस एवढेच.
पुणे शहराला विद्याचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं आणि अशा विद्येचं माहेरघर म्हटलेल्या पुणे शहरामध्ये अनेक तरुण तरुणी जे आहेत आपलं स्वप्न, आपलं भविष्य घेऊन या ठिकाणी येतात, परंतु या ठिकाणी महिलांवरती होत असणाऱ्या अन्याय अत्याचाराचं जर घटना आपण सातत्याने पाहिलं तर अ, खूप अ, अवघड आहे या सगळ्या गोष्टीबद्दल. मग या अशा काही परिस्थितीबद्दल गणपती बाप्पाकडे आपलं काय माग
हेच मागल की म्हणजे तुम्ही अ, पहिली गोष्ट तर आहे ना, जे म्हणतात ना की मुलींनी थोडं नीट वागलं पाहिजे वगैरे, त्यापेक्षा तुम्ही मुलांनाच शिकवा की चांगलं वागा. आणि मुली एवढे खंबीरपणा की आपल्याला कोणाकडे हेल्प मागायची गरज नाही पडणार. तुम्ही ढोल पथक जरी लावलं ना, हे टिपरू हातात घेतलं ना, समजून जावा की त्याची शक्ती काय असते. तुम्ही टिपरू हातात घेतलं तरी बाई काय वाजवते. आणि माझ्या टी शर्टवर पण तुम्ही पाहिलं असाल की आम्ही वाजवतो पण आणि वाजवतो पण. तसंच.
नक्कीच, जसं की आपण पाहिलंय महिला या ठिकाणी भविष्य घेऊन भविष्य घडवण्यासाठी येत असतात, परंतु ढोल ताशा पथक हे असं वाद्य आहे जे महिला एकदा टिपरू हातात घेतलं की ते गाजवण्याचं आणि वाजवण्याचं दोन्ही काम या ठिकाणी केलं जातं. अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. आपल्यासोबत आणखीन काही व्यक्ती आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद अ, यावेळी साधणार आहोत. सर, येत्या सत्तावीस तारखेला गणपती बाप्पाच्या आगमनाची अ, तयारी होते आणि एकच बल आणि महारुद्र या ढोल ताशा पथकाच्या माध्यमातून आपण जोरदार तयारी करत आहात. किती वर्षापासून आपण अ, यामध्ये सहभागी होत आहे, कशा पद्धतीने आपण सेवा देत आहे?
मी ऑलमोस्ट मी दहा वर्ष झाले या पथकामध्ये आहे आणि ही सेवा म्हणजे आम्ही इथे निस्वार्थपणे करतो. आम्ही कुठलेच पैसे घेत नाही. जे काही आमच्या संस्थेला पैसे मिळतात, आमच्या पथकाला, ते सत्कारमी लागतं आणि आमची जी मेहनत आहे, जे आम्ही ढोल वाजवतो, ते अ, जे काही पैसे मिळतात आमच्या मंडळाला किंवा प्रतिष्ठानला, त्याचा अ, उपयोग होतो, सदुपयोग होतो. लहान मुलांना, निराधार मुलांना ते शिक्षणासाठी पैसा वगैरे वापरतात. त्याच्यामुळे ते एक प्रकारचं समाजकार्य आम्ही करतो.
नक्कीच, अ, जसं की आपण पाहतो या रुद्र ढोल ताशा पथकामध्ये असंख्य असे महिला आहेत, मुली आहेत, तरुण तरुणी आहेत. एवढंच नाही तर चिमुकले बाल अवघ्या आठ नऊ वर्षाचा मुलगा आहे, तो सुद्धा या ठिकाणी या ताशा वाजवून या ठिकाणी बाप्पाच्या आगमनाची जोरदार तयारी अ, करत आहेत. आपण त्याच्याशी देखील संवाद साधणार आहोत. बरं, तुझं नाव काय?
वेदांत.
हं?
वेदांत.
वेदांत, किती वर्षापासून तू इथे येतोयस वाजवायला?
एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं वाजवायला.
हा.
कसं वाटतंय बाप्पाच्या आगमनाची तयारी करत असताना?
चांगलं.
चांगलं वाटतं.
हो.
आता तुझं वय शाळा शिकायचं आहे, ट्युशनला जायची ही वेळ आहे, मग तू ट्युशन आणि हे सगळं करून अ, ढोल ताशा वाजवून बाप्पाच्या आगमनाची पण तयारी करतोय, स्वागताची तयारी करतोय, कसं वाटतं?
छान.
छान वाटतंय.
हो.
बाकी मुलांना काय संदेश देशील?
काय काय नाही, चांगलं वाटलं.
अ, रुद्र ढोल ताशा पथक कसं शिकवतंय मुलांना?
चांगलं.
चांगलं शिकवतंय.
हो.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय एकच बल अ, रुद्र ढोल ताशा पथक अतिशय चांगल्या पद्धतीचं अ, विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करते आणि सत्तावीस तारखेला येत्या गणपती बाप्पाच्या आगमनाची ढोल ताशाच्या पथकाच्या माध्यमातून जोरदार तयारी या ठिकाणी नाचून गाऊन आणि अ, ढोल ताशा वाजवून या ठिकाणी तयारी चालू आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो. आपल्यासोबत आणखीन काही अ, व्यक्ती आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल, किती वर्षापासून अ, ढोल ताशा पथकाच्या माध्यमातून गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी?
आता आम्हाला हे पंधरावं वर्ष आहे. आम्ही दोन हजार अकरापासून हे गणपती गणपतीची आम्ही हे तयारी करतोय. तर तेवढ्या वेळातून चालू आहे आमची, तिथलं पुढं पण चालू राहणार.
ढोल ताशा पथकाची तयारी ज्यावेळेस आपण सुरुवात केली होती त्यावेळेस अ, किती सदस्य किंवा मेंबर होते आणि आता एवढा मोठा जनसमुदाय अ, एकत्रित आलेला आहे, जोडलेला आहे, कसं पाहता?
आम्ही ज्यावेळेस स्टार्ट केलं होतं त्यावेळेस फक्त माझ्या मते चाळीस मुलं होती, त्यामध्ये मुली नव्हत्या. आता जर सध्या तुम्ही बघितलं तर आपल्या इथं आता कमीत कमी सत्तर ते ऐंशी मुली आहेत सध्याच्या, आणि मुलं कमीत कमी नव्वद आहेत. एक दीडशेच्या एकशे साठच्या आसपास आमचा स्टाफ आहे आता सध्याच्या.
गणपती बाप्पाच्या आगमनाला अनेक असे अ, वेगवेगळे उपक्रम पण आहेत ज्या माध्यमातून आपण त्यांच्या स्वागताची तयारी करू शकतो, पण ढोल ताशा पथकच का?
कारण की हे सांस्कृतिक जपण्याचं एक साधन आहे. अहो, जर तुम्ही बघितलं गेलं तर डी जे हा कर्कश आवाज असतो, तसं आम्हाला विरोध पण करणारे आहेत की ढोल ताशाचा पण कर्कश आवाज जास्त असतो, पण हे सांस्कृतिक आहे. म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळापासून हे चालत आलेले आहे. ठीक आहे, आत्ता म्हणजे हे झालेलं नाही की अं, तयार झालेलं नाही, ही पहिल्यापासून आलेली प्रथा आहे, ती आम्ही ती फक्त पुढे नेण्याची ती आमची एक हे चालू आहे.
महारुद्र ढोल ताशा पथक स्थापना कधी झाली आणि आता किती वर्ष झाली?
स्थापना दोन हजार अकरा साली, हे आमचं पंधरावं वर्ष आहे.
दोन हजार अकरा साली स्थापना झाली, आता दोन
दोन हजार म्हणजे पंधरा वर्ष चालू झाले आता आम्हाला.
पंधरा वर्ष चालू झाली. नक्कीच खरं जर आपण पाहिलं तर हडपसरच्या माळवाडी परिसरामध्ये एकच बल महारुद्र ढोल ताशा पथक हे दोन हजार अकरामध्ये सुरुवात झाली, या पथकाची स्थापना झाली आणि आज पंधरा वर्ष जे आहेत ते या पथकाला पूर्ण झालेले आहेत. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर येत्या पुढच्या महिन्यामध्ये गणपती बाप्पाच्या आगमनाची जोरदार तयारी आणि त्यांच्या स्वागताची तयारी ढोल ताशा पथकाच्या माध्यमातून करत आहे. हे दृश्य खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर अतिशय अ, गगनामध्ये हा आनंद मावणार नाही असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही, असं परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. दृश्य आपण या ठिकाणी पाहू शकतोय. कॅमेरामन अजय सूर्यवंशीचा मी मनीष कांबळे.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.